कॅबिनेट मंत्री पंकजाताई यांना बऱ्याच दिवसापासून एक मुलगा हा वारंवार मेसेज करत होता, अश्लील मेसेज पाठवत होता, फोन कॉल करून त्यांना मनस्ताप देत होता. खूप खूप वेळा झालं किंवा बऱ्याच दिवसापासून हे सत्र चालू होतं, म्हणून मग पंकजाताई यांच्या सोशल मीडियाचे जे काय प्रमुख असतात त्यांनी त्याच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्याचा मोबाईल ट्रेस केला आणि त्याच्यानंतर त्या इसमाला भोसरी या ठिकाणाहून अटक करण्यात आली. भोसरीमधनं त्याला अटक करण्यात आली आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवल्या. भोसरीमध्ये त्याचं लोकेशन ट्रेस केलं आणि त्याच्यावरनं त्याला अटक केली. ज्या वेळेला त्याला पोलिसी खाक्या दाखवल्या त्यावेळेला त्याने कबूल केलं की हो, पंकजाताईंना मीच अश्लील मेसेज पाठवले होते आणि मीच कॉल करत होते. त्याच्यानंतर त्याला मुंबईला नेण्यात आलं आणि मुंबईला आता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये असं कळलंय की तो जरांगेचा कार्यकर्ता आहे आणि आता पुढं कळेल लवकरच कुणाच्या सांगण्यावरून त्याने पंकजाताईंना त्रास दिला किंवा काय. मला या माध्यमातनं महाराष्ट्रातल्या तरुणाईला एकच सांगायचं आहे, तुम्ही नक्की विरोध करा, एखाद्याचा करायचा ना, अगदी तुमचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे, नक्की तुम्हाला विचार पटत नसेल कुणाचे नक्की त्याचा विरोध करा, परंतु विरोध करण्याची काहीतरी सीमा असते, काहीतरी पद्धत असते. इतक्या खालच्या थराला जाऊन तुम्ही एक कॅबिनेट मंत्री असलेल्या महिलेला इतकं घाण बोलताय. खरं तर जर कॅबिनेट मंत्री सुरक्षित नाहीये या देशामध्ये तर माझ्यासारख्या महिलांची काय गत आहे? तुम्ही ज्या नेत्यासाठी इतका हा आकांत टाहो करताय किंवा इतका रान माजवलंय तुम्ही महाराष्ट्रातलं 2 वर्षापासून, अस्थिरता निर्माण केली तुम्ही लोकांनी महाराष्ट्रामध्ये. काय झालं माहिती का, या जरांगेच्या लोकांनी आणि या रोहित पवारांनी, म्हणजे यांची जी टीम आहे ना, ही तरुणाईला फसवतीये, तरुणाईला असं घाण कृत्य करायला लावतीये. जे आतंकवादी असतात का बघा, त्यांना कुठल्याच गोष्टीची तमा नसते. तसं या तरुणाईला या लोकांनी करून ठेवलेलं आहे की त्यांना याही गोष्टीचं भान नाहीये. आपल्या घरी आपला परिवार आहे, आपल्या पाठीमागं आपले आई वडील आहेत, आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय. आपण कुणासाठी, म्हणजे त्या पोरांना त्याचं भानच नाहीये, कुणासाठी करतोय हे आपण? मला सांगा, आता लिस्ट आली आहे 4 ते 5 ओबीसीच्या मुलांची. ती मुलं अभ्यास करून UPSC MPSC अधिकारी झाली, तर आम्ही आमच्या मुलांनी जरांगेच्या पाठी लागून गुन्हे दाखल करून घेतले स्वतःवर. थोडं अरे आता म्हणजे कुठेतरी थोडंसं शांतता असं वाटायला लागलं का की आता ठीक आहे, स्थिर झालं थोडंसं, की हा माणूस लगेच इंजेक्शन सोडतो. कुठेतरी थोडंसं बरं चालला का की हा लगेच काहीतरी फटाका फोडून टाकतो की आपले पोरं लागतात नाचायला.
आज मला सांगा, ज्या संतोष देशमुखमुळं म्हणजे हा संपला होता, संपला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि जरांगेला आयतं कोलीत मिळालं. संतोष देशमुखची हत्या जरांगेसाठी म्हणजे जसं काही वरदान ठरली. त्याला आयते स्टेज मिळायला लागले. म्हणजे त्याच्या ज्या सभा बंद झाल्या त्या महाराष्ट्रभरातल्या, त्याच्या सभा चालू झाल्या पुन्हा. म्हणजे त्या संतोष देशमुख यांच्या निषेध मोर्चामधनं याने याची डायलॉगबाजी, याची शेरेबाजी, याचं ते शिट्ट्या वाजवणं, याने याचं याचं ते चालू केलं. म्हणजे त्या लोकांना दुःख झालेलं. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा असा याचा कुठेही हेतू नव्हता. त्याने त्या संतोष देशमुख यांच्या हत्येचं फार असं वेगळंच भांडवल करून ठेवलं. आणि ज्या वेळेला धनंजय देशमुखांच्या लक्षात आलं आणि धनंजय देशमुखने बाजूला झाले, काय याने लावलं याव माजवण करणं, मला ते विचारू नका. ती केस मातीत घातली आणि त्या केसचं असं झालं आणि धनंजय देशमुखचं कुटुंब जाणे ते धनंजय देशमुख जाणे आणि मला तर कधीही बोलवलं तरी मी मान कापून द्यायसाठी पुढे आहोत. कोण तू मान कापून द्यायला? कोण तू? काय तुझं? तू हे जे जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून आहे ना, संतोष देशमुखच्या मरणाचं सुद्धा तू भांडवल केलंय, तू केलंय, तू तू केलंय. खरं त्यांच्या घरातला माणूस गेलाय. मी तर वारंवार सांगत होते की त्याचा निषेधच, ज्यांनी हे केलं त्यांचा निषेधच, त्यांचं कोणीच समर्थन करणार नाही. अरे कुणी जो करणार ना समर्थन, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांचं जो समर्थन करेल ना त्याच्या इतका नीच माणूस नाही. मारेकऱ्यांचं म्हणते मी, पुन्हा सांगते, विनाकारण तुम्ही कुणालाही धरून चिटकवसाल आणि याचा तुम्ही निषेध करा असं म्हणाल तर मी त्यातली नाही. जे मारेकरी आहे, ज्यांच्या विरोधात मध्ये पुरावे सापडले, ज्यांनी हे कृत्य केलं त्यांचा निषेधच, निषेधच त्यांचा त्याच्यामध्ये सुद्धा. आणि मग आता याला समजून गेलं की आता जर हा लांब गेला, माझं काय, माझ्याकडे कोण बघणार, मीडिया कशी येणार? मग ते ज्या वेळेला प्रकरण याच्यापासून लांब गेलं, याला विचारणं बंद केलं धनंजय देशमुखने, मग याने काय इंजेक्शन सोडून दिलं. 3 महिन्यानंतर, 3 महिन्याचं सरकारला अल्टिमेट देतो, 3 महिन्यानंतर मी आझाद मैदानावर बसेल आणि मुंबईचे सगळे मैदान मी हायजॅक करेल, मी पॅक करेल. ज्या वेळेला धनंजय देशमुख यांनी त्याच्यापासून दूर झाले त्यावेळेला यांनी त्यांच्या विरोधातही बोलायला सुरुवात केली, त्यांनाही सोडलं नाही यांनी.
त्या परिवारावरही याने याचा टीका चालू झाली. अरे तू नीच माणूस आहे, तू नासवून ठेवलाय, नासवून ठेवलाय तू सगळं. बघ ना आता ते काय ते पोरग ते शिक्षण घेत होतं, ते भोसरीमध्ये होतं, झालं ना त्याचं आयुष्य केलं ना बरबाद. तू कोण भरपाई करणार याची? कोण भरपाई करणार मला सांगा. आज त्या पोराला अटक झाली आहे, 2 दिवसाची पोलीस कोठडी, त्याच्यानंतर त्याला जेल एंट्री होईल. सायबरचे गुन्हे तुम्हाला इतके सोपे वाटतायत का? कळेल तुम्हाला आता त्या पोराला काय सजा होती ती. हे जे मला सुद्धा ट्रोल करतायत ना, त्यांना फार मजा वाटतेय. माझे फोटो, अरे फोटो एडिट करणं तर सगळ्यात मोठा गुन्हा आहे. जे तुम्ही करताय ना माझ्या बाबतीत मध्ये, तो तर सगळ्यात मोठा गुन्हा आहे. मी फार संयमाने घेते, मी फार शांततेने घेते. करा, तुम्हाला फुल सूट दिलेली, कुणाला काय करायचं ते करा. पण एकदाच असा झपका बसणार आहे ना तुम्हाला की मग तुम्हाला कळेल की आपण काय करून बसलो. शेवटी काय माहिती का, माझ्या विरोधात तुम्ही टाकताय त्यांनाही तेच पाहिजेत ना, असतंच ना असं. मग त्यांनाही तेच पाहिजे. एका महिलेला तुम्ही इतका त्रास देताय, सोडल्या जाणार आहे का तुम्हाला? नाही सोडल्या जाणार आहे. सुट्टी नाही. कायदा कुणालाच सोडत नसतो रे बाबांनो, कुणालाच सोडत नसतो. मी पंकजाताई मुंडेंना विनंती करेल की ताई, जर मुलगा गरीब घरातला असेल तर समजून घ्या आणि त्याला माफ करा ताई. शिक्षण घेत होता असं समजलंय, मराठा समाजातला मुलगा असेल ताई. काय झालं माहिती का, या नीच माणसाने मराठा समाजाच्या मुलांना सगळ्यांना क्राईम करण्यास भाग पाडतोय हो हा माणूस. क्रिमिनल करून ठेवलं याने. ह्याची मुलं चांगल्या शाळेत शिकतायत, हा याच्या मुलांना काही नाही डाग, अजिबात नाही. हा मस्त आलिशान गाडीमध्ये फिरतोय, याचं सगळं व्यवस्थित चालू आहे ताई. गरिबांची लेकरं आहे ना, याने अडकवणं लावली. तुम्ही समंजस आहात. त्या लेकराकडनं झाली असेल चुकी, ते कुणाचं तरी लेकरूचे आत्ताशी शिक्षण घेत आहे ताई. मोठ्या मनाने माफ करा त्याला, जाऊ द्या. त्या मुलांचा हेतू काय नाही हो, याने जो काय अफू पाजलाय ना आरक्षणाच्या नावाखाली त्यांना, त्या कळत नाही हो. या तरुण मुलांना काही समजतच नाहीये की आपण काय करतोय. तुमचं शिक्षण बघा, बघा ना, ते एका मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला. आपण काय करणं लावलंय लक्षात घ्या, आपण काय करतोय. आणि आता सगळ्यात नरेंद्र मोदींनी सांगितलंय जातीनिहाय जनगणना होणार. जातीनिहाय जनगणना बऱ्याच जणांच्या तोंडाला आहे ना बुच्चन लावणार, एवढं लक्षात ठेवा. बऱ्याच जणांचे दुकानं बंद करणार आहे.
हा वेड्यासारखे बडबडायला लागले ते, वेड्यासारखे. जेव्हापासून त्यांना कळलंय ना जातीनिहाय जनगणना होणार आहे, त्यांना माहिती आहे आता आपण कशावर भांडायचं, कशावर. संसदमध्येही भांडण राहुल गांधी त्याच्यावरच करत होता, बाकी रस्त्यावरही त्याच्यावरच उतरवत होता पब्लिकला, ज्यांना काही कळतच नव्हतं पब्लिकला. तो म्हणतोय का ठीक आहे चला उतरा, आता ज्याची जितकी संख्या त्याला तितकं मिळणार. त्याच्यामुळं काळजी करू नका, जातीनिहाय जनगणना होणार आणि त्या पद्धतीमध्ये आरक्षण नक्कीच मिळणार. त्याच्यामुळे याचंही दप्तर आता बंद झालेलं आहे. यालाही सुचून नाही राहिलं मी काय करू ते. याला बरं अभ्यास पूर्ण तर बोलताच येत नाहीये, याचं ते काय बोलतंय, बांठी आयोगाला भाटे आयोग म्हणतो, फार फार वाट लावलेली याने. हरकत नाहीये, नक्कीच आपल्याला न्याय मिळेल नक्कीच, पण असं काही करू नका. जसं आज त्या बातम्या येत आहेत, काल काहीतरी त्याला अटक झाली बहुतेक, काल की परवा भोसरीवर. मागचा करता करविता कोण आहे ना तो बघा. त्या पोराला नाही ताई, त्याचा काही दोष नाही. ही तरुण पोरं आहे ती, भरकटले तोही थोडीशी, पण तुम्ही समंजस आहात ताई, विनंती आहे तुम्हाला.